कुठं चालला? कशाला?
मटण खायला.
मटण खायला चालला का? आता तू तिथंच थांबणार आहे ना कोळपेवाडीला? हम्म? का बरं?
तुम्ही बी येणार होते.
मी थांबणार आहे. मी तर कोळपेवाडीला थांबणार आहे.
नाही. पप्पा.
पप्पा तर रिटर्न येणार आहे ना उद्या?
नाही.
मग तू रिटर्न येणार आहे का थांबणार आहे?
नाही, थांबणार आहे.
बर. भार्गव दाद्या. तर पप्पांची जत्रा होती, त्याच्यामुळं आम्हाला आहे ना संभाजीनगरवरून यायचं होतं. तर अचानक पप्पांचा आदल्या दिवशी फोन आला, म्हणून म्हटलं चला आता जाऊ आपण. तर जत्रेसाठी जायचं होतं, तर सकाळी सकाळी लवकर निघलो होतो, म्हणून काही घरून निघताना शूट केला नाही. तसं मी संभाजीनगरला 15 दिवसापासून आलेले होते, पण तिथे ते शूट करायला काही टाईम भेटला नाही आणि माझी तब्येत थोडी खराब झाली आहे, सर्दी वगैरे झाली होती, त्यामुळे मग मी काही शूट वगैरे केलं नव्हतं आणि एडिटिंगला पण तिथं काही जास्त टाईम भेटत नाही, म्हणून मग त्यामुळे मग तिथं काही शूट वगैरे केलं नव्हतं. आणि मग आता आम्ही निघाल्यानंतर म्हटलं चला थोडासा शूट वगैरे घेऊ. तर त्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी आल्यानंतर मी शूट केला. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि ते जत्राचा सगळा कार्यक्रम चालू होता. मग बाई मावशी म्हणा, मी मावशीची लाडकी आहे, है ना? हे इथं काय ग? हे काय ग? हे मशीन आहे का तुमचं? मशीन आहे हे मशीन. ड्रेस छान घातला म्हणल्यावर. छान आहे तुझा ड्रेस, छान आहे. वीरूचा ड्रेस तर खूप छान आहे. गोलुंबीचा.
दाखवते पाहिजे कसं.
छान ड्रेस आहे माझ्या पिल्लूच्या. माझे पिल्लू आहे ना तू.
उघडून घेते ना.
तर आता चालू आहे आम्ही. बराच उशीर झाला आम्हाला यायला.
तसं.
चला बसतो थोड्या वेळ, आता पाणी पिऊ. तर खावं लागतं माहेरला. हा ना. भार्गव कुठे आला तू? हा? कुठे आलं भार्गव, कुठे आला?
खेळना है. ये सब पानी है?
नहीं, इसमें पानी नहीं है.
अरे ऐसे ही चलती है क्या?
एस. भार्गव, भार्गव कुठे आला रे? अरे वा, अरे वा, अरे वा.
बसायचं कसं मम्मी?
तूच सायकल वर कसा बसतो? तुझ्या सायकल आणि सायकल आहे. उंच आहे का ही सायकल?
नाही. अरे आज इथून पाय टाक आणि वय सुट.
आ?
हा बसला पाहिजे.
आ.
नव्या कंपनीची आहे माझ्या.
हा ना.
समृद्धीची आहे.
भार्गव, बालगे दादा आहे ना, पप्पाकडे गेला. मला तसंच वाटलं, तुझ्याकडे कस काय पळाला एवढा फास्ट मध्ये, तसंच वाटलं. हे किती पाय जाईन ना भार देऊ तुझा. वळवता नाही येत ही गाडी. बस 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 बस. घालशील तिकडे पप्पाचं पाय. ताई, तू कधी आली ग?
मी ना कधी आले ग?
मला तर व्हिडिओ पाहायला बी टाइम नाही भेटला.
काळ काळ.
या जेवले, आम्ही दोघीच राहिले. माई जेवली.
चल मग आपण जेवू.
थांबा, जेव ना आपण. आपण बसून सगळे, थांबा ना. मम्मी दे ना तू पाहून बाकीच्या पाहुण्यांना वाढून. या आई,
खेळ.
मम्मी वाढीत ना.
तू जेवली?
भाकरी तर मोडून देशील.
खाना खाय तुम्ही?
खायचं बाई, घ्यायचं.
मे बी बाग. तर आता आम्ही चौघी बहिणी आलेलो आहे एकत्र आणि आज
आता लय धमाल होणार आहे.
धमाल मस्ती होणार. त्याच्यामुळे
का भांडणं होणार आहे?
तुम्ही ना कंटिन्यू व्लॉग बघा, कारण आमचे कधी कधी भांडणं बी
आमचे भांडणं होणार आहे.
आम्ही यावेळेस भांडणं शूट करणार आहे.
ए, आपले भांडणं शूट जर केले तर किती वेळ घेतील ना?
लोकांसारखं.
लोक लय नाव ठेवतील.
हा बाई, आम्हाला नाही आवडत भांडणं.
असं काय नाही, आम्ही
आम्ही नाही भांडत.
आम्ही भांडतच नाही.
भांडतीच नाही, आम्ही भांडतच नाही.
भांडायची वेळ आली की एक इकडे जातं, एक तिकडे जातं, मग शांत.
भांडायची वेळ आली का आम्ही गप बसून घेतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी निघून जातो आणि परत 5 मिनिटांनी एकत्र येऊन दात काढीत बसतो.
बसशे.
झोप आली तुम्हाला? तुम्हाला झोप आली? वा, वाढू लागा दोघी जणी मस्त बसले.
ऊन तर किती झालंय, ऊन किती झालंय. कशाला बंडल?
त्याच्या है ना, पण कालपासून कमी झाला बराच.
कमी वातावरण.
त्याला गरम वातावरण पाहिजे. तो
तो
गाडीच बंद पडली, बॅटरी.
पुसायचंय.
मग त्या याच्याकडे न्यायचं ना बॅटरी.
नाही, ते म्हणे आता ऊन उतरू द्या
ऊन उतरल्यावर.
हा, ऊन उतरलं.
तोपर्यंत मग हे म्हणे बनवलं.
बॅटरी चेक करावं लागेल. बॅटरी खराब होईल असं नाही का?
नाही, त्याचा आहे काहीतरी प्रॉब्लेम
खराब झाली असंच होतं.
असं आहे.
हा, परत दिवशी दादा एकट्यानं हल्ला ते घेतलं.
हा.
अरे ते म्हणून तीनदा तीनदा म्हणत होते, तुम्ही काहीतरी खाऊन आले बाहेरून, तुम्ही काय काल जेवताना जेवताना ना ते हे काय त्यांना की नाही नाही तुम्ही बाहेर गेले.
हा, नाही म्हणे, काहीच नाही खाल्लं म्हणे.
हे दाद्यानं थोडं खाला, अर्ध खाला असं आणि तिने अर्ध खाला असं.
हा.
हाफच प्लेट गेले मग.
आणि तरीच काय म्हणायचे बरं का, काहीतरी खाऊन आले म्हणायचे. नाही नाही, मी काहीच नाही खाल्लं म्हणे.
हा? पण कमीत कमी प्लेट तर तिकडे टाकावा ना.
चटणी. हा.
आणि परत त्याच्या लक्षात नाही का आपली एक प्लेट बाहेर होती.
हे येडाची.
त्याला त्याला ते बाहेर
वाव, काय भारी वाटलं. आता आमचा भाऊ काहीतरी शोधतोय. क्या ढूंढ रहा है रे? आधी पेप्सी खाऊन घे बेटा, आधी खाऊन घे बाबू. तू तेवढी पेप्सी खा, मग भेटल तुला काय खायचं ते. हा?
एक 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 संप.
एक एक संपवायचं. नुसतं कूलर.